गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
5 मे रोजी कोळंकी येथे नीरा उजवा कालवा फुटल्याचं सांगत 7 मे पासून नीरा उजवा कालव्यातून सोडण्यात येणारे पाणी बंद करण्यात आलं होतं. ऐन उन्हाळ्यात पिकाला पाण्याची गरज असताना पाणी बंद करण्यात आल्याने सांगोला, पंढरपूर, माळशिरस, फलटण तालुक्यातील नीरा उजवा कालव्यावरील शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संतापाची लाट उसळली होती. याचीच परिणिती म्हणून 13 मे रोजी या चारही तालुक्यातील शेतकऱ्यांनी फलटण येथील नीरा कालवा अधीक्षक अभियंता कार्यालयावर मोर्चा काढला होता. मोर्चात सहभागी नेते मंडळींनी आक्रमक पवित्रा घेतल्याने अधिकाऱ्यांची चांगलीच गोची झाली होती. 20 तारखेपर्यंत कॅनल दुरुस्तीचं काम पूर्ण होईल व त्यानंतर पाणी सोडू असं आश्वासन कार्यकारी अभियंता जाधव मॅडम यांनी दिलं होतं. मात्र 20 तारीख उलटून गेली असून नीरा उजवा कालव्यातून काही पाणी सोडलं गेलं नाही. आज पुणे येथील सिंचन कार्यालयात याबाबत महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी पाणी सोडण्याच्या संदर्भात लवकरात लवकर निर्णय घेण्याची मागणी निवेदनाद्वारे कार्यकारी संचालक Maharashtra कृष्णा खोरे विकास महामंडळ यांच्याकडे करण्यात आली आहे. यावेळी फलटणचे आमदार दीपक चव्हाण, धैर्यशील मोहिते पाटील, उत्तम जानकर, सांगोल्याचे बाबासाहेब देशमुख, शहाजीराजे देशमुख, दत्ताभाऊ टापरे व अन्य तालुक्यातील नेते मंडळी व शेतकरी उपस्थित होते. कालव्याचे पाणी वेळेआधीच बंद केल्यानं व जे पाणी दिले तेही पूर्ण क्षमतेने दिले नसल्याने शेतकऱ्यांची पिके जळून गेली आहेत. सध्या जनावरांच्या पिण्याच्या पाण्याची गैरसोय निर्माण झाली आहे. तसंच नीरा उजवा कालव्याला पाणी नसल्याने अनेक गावच्या पिण्याच्या पाण्याच्या योजना बंद अवस्थेत आल्या आहेत. ही बाब या बैठकीत निदर्शनास आणून देण्यात आली आहे.